राष्ट्रवादीच्या आधारवडाला विश्व हिंदू परिषदेच्या वटवृक्षाने खोडा घातलाय. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने निवडणूक आयोगाकडे आपल्यासाठी वटवृक्ष चिन्ह मागितल्याची बातमी समोर येताच विश्व हिंदू परिषदेने वटवृक्ष चिन्ह हे गेल्या साठ वर्षापासून आमचे आहे आणि ते कुठल्याही राजकीय पक्षाला देऊ नये, तसे दिल्यास समाज मनांमध्ये संभ्रम निर्माण होईल अशा आशयाचा एक अर्ज निवडणूक आयोगाकडे करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे मूळ नाव आणि चिन्ह घड्याळ हे निवडणूक आयोगाने ajit pawar गटाला सोपविल्यानंतर sharad pawar गटाला निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असे नाव दिलंय, परंतु अद्याप कोणतेही चिन्ह दिलेले नाहीये. sharad pawar गटाने वटवृक्ष चिन्ह आपल्याला मिळावे याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे. विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेपासून म्हणजेच एकोणीसशे चौसष्ट पासून वटवृक्ष चिन्ह हे त्यांचे आहे. त्याबाबत अधिकृत नोंद देखील आहे. विश्व हिंदू परिषदेने वटवृक्ष चिन्हासमोर रजिस्ट्रेशन देखील केलंय. sharad pawar गटाला जर वटवृक्ष चिन्ह दिलं समाज मनांमध्ये संभ्रम निर्माण होईल असे विश्व हिंदू परिषदेचे म्हणणे आहे आणि तेच अर्जामार्फत परिषदेने निवडणूक आयोगापर्यंत देखील पोहोचवलंय. त्यामुळे निवडणूक आयोग हा कोणता निर्णय घेत आहे, शरद पवारांना वटवृक्ष चिन्ह देत आहे की त्यांना दुसरा कोणता पर्याय निवडायला सांगतोय, हे खरंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.